बाळ सीताराम मर्ढेकर ऊर्फ बा.सी.मर्ढेकर यांचा जन्म एक डिसेंबर एकोणीसशे नऊ रोजी झाला. नव्या युगाची पहाट मराठीच्या दालनात घेऊन येणारा हा मराठीचा शिलेदार. बा.सी.मर्ढेकर हे भाषाप्रभू होते. मानवी जीवनातील क्षुद्रतेचे, हीनतेचे, उद्ध्वस्ततेचे भेदक चित्रण करीत असतानाच शाश्वत जीवनमूल्यांविषयी गाढ श्रद्धा त्यांच्या कवितेतून व्यक्त झाली आहे. यंत्रयुगाने निर्माण केलेली दुःखे आणि वैफल्य यांचा कधी आर्त तर कधी उपहास उपरोधाच्या साहाय्याने आविष्कार करणारी मर्ढेकरांची कविता वृत्तीने चिंतनशील आहे. जेव्हा मराठी कविता एका नव्या मन्वंतराकडे वेगवेगळ्या प्रकाराने जात होती, तेव्हा ह्या प्रवर्तनाचे सर्वात आघाडीचे शिलेदार मर्ढेकर ठरले. त्यांच्या कवितेतून शाश्वत जीवनमूल्यांविषयी आध्यात्मिक श्रद्धा दिसून येते. बौद्धिकदृष्ट्या अत्यंत जागृत असलेला हा कवी फक्त भावनांचा बाजार मांडत नव्हता. परंपरागत संकेत आणि प्रतिमा झुगारून कोणत्याही विरोधाला न जुमानता ते स्वतःच्या अनुभवातून आलेल्या आविष्काराशी ठाम राहिले. विंदा करंदीकर, इंदिरा संत अशासारख्या कवींनी मर्ढेकरांचे हे ऋण मान्य केलेले आहे. पुण्याच्या फर्ग्युसन महाविद्यालयातून त्यांनी मुंबई विद्यापीठाची पदवी एकोणीसशे अठ्ठावीस साली प्राप्त केली. इंग्रजी वाङ्मय, मानसशास्त्र, इटालियन, फ्रेंच व स्कॅन्डिनेव्हियन या भाषांचा व त्यातील साहित्याचा त्यांनी सखोल अभ्यास केला. त्यातून त्यांचा वाङ्मयीन व वैचारिक पिंड घडला. विलायतेतून परतल्यानंतर त्यांनी टाइम्स ऑफ इंडिया या मुंबईच्या वृत्तपत्रात उपसंपादक म्हणून काही काळ कार्य केले. एकोणीसशे अडतीस साली आकाशवाणीच्या मुंबई केंद्रात कार्यक्रम नियोजक म्हणून त्यांनी जबाबदारी स्वीकारली आणि आयुष्याच्या अगदी अखेरपर्यंत म्हणजे जवळजवळ अठरा वर्ष एक कर्तबगार अधिकारी म्हणून त्यांनी कार्य केले. त्यांना इसवी सन एकोणीसशे छप्पनचा साहित्य अकादमी पुरस्कार सौंदर्य आणि साहित्य या पुस्तकासाठी प्रदान करण्यात आला. कामाचा अतिरिक्त ताण, रक्तदाब व कावीळची लागण यामुळे दिल्ली येथील रुग्णालयात वीस मार्च एकोणीसशे छप्पन्न रोजी त्यांची प्राणज्योत मालवली. आज त्यांच्या आणखीन काही निवडक कविता आपल्यासमोर सादर करत आहे. कवितेचं नाव आहे मानव मी. आहे रक्तात उजाळा, सूक्ष्मदर्शी चष्मा डोळा, नाही बुद्धीचा पांगळा, मानव मी. पंगू लंघे हिमगिरी, नाव चाले जलोदरी, जीव पैशाला पासरी, अणुयुगी. जये केली ऐशी कृपा, नाव माधवाचे जपा, म्हणे तमहं वंदे पा ब्रह्मानंदा. स्वार्थ बोले ओठाओठी, सत्ता बैसे पैशा पाठी, येरा गबाळ्यांच्या गाठी, अर्धपोट. फिरवा फिरवा रे दांडी, आणि मारा ही गचांडी, वंदे तमहं ब्रह्मांडी नादवरा, वंदे तमहं ब्रह्मांडी नादवरा.
कवितेचं नाव आहे माझा अभंग माझी ओवी. माझा अभंग माझी ओवी, नतद्रष्ट गाथा गोवी, इंजिनाविण गाडी जेवी घरंगळे. कुठे ज्ञानेश्वर श्रेष्ठ, कुठे तुकाराम पवित्र, कुठे समर्थ धीरोदात्त संत सर्व. संत शब्दांचे नायक, संत अर्थाचे धुरंधर, एक शब्दांचा किंकर डफ्फर मी. ज्ञानविज्ञानी उमाळा, सत्ता मारी तिरपा डोळा, सोन्या चांदीचा सोहळा आतताई. ऐशा टापूत चौफेर, नाही माहेर सासर, कैचे गोत्र व प्रवर अनामिका. नेणे बिजली वा पणती, स्थिर आहे तरी दृष्टी, आपद्धर्मे नाही कष्टी पावळा मी. परी फाटे हे अंतर आणि जन्मा येई अंबर, तोडा नाळ अवडंबर नारायणा. अहो शब्द राजे ऐका, लाज सेवकाची राखा, नाही तरी वरती काखा आहेत ह्या, नाही तरी वरती काखा आहेत ह्या. कवितेचं नाव आहे ह्या दुःखाच्या कढईची. ह्या दुःखाच्या कढईची गा अशीच देवा घडण असू दे, ह्या दुःखाच्या कढईची गा अशीच देवा घडण असू दे, जळून गेल्या लोखंडातही जळण्याची पण पुन्हा ठसू दे. कणखर शक्ती ताकद जळकट, मोलाची पण मलूल भक्ती, जशी कुंतीच्या लिहिली भाळी, खिळे पाडून तिचे जरा ह्या कढईच्या ते कुट्ट कपाळी, ठोकून पक्के काळे बळकट. फुटेल उकळी जमेल फेस, उडून जाईल जीवन वाफ, तरी सांध्यातून कढईच्या ह्या फक्त बसावा थोडा कैफ. तव नामाचा भेसूर धुरकट, तव नामाचा भेसूर धुरकट. कवितेचं नाव आहे केला थोडा रोजगार. केला थोडा रोजगार आणि अन्नाचा विचार, आता शेवटी लाचार माझा मीच. दृष्टी पडे जेथे जेथे तेथे अंधत्वाचे काटे, झाले ज्ञान उफराटे कुंपणकी.
हे का टेबल, ही खुर्ची, नाकी झोंबे ही का मिरची, मग आभासाची बर्ची मारिती का? आहे विज्ञान महंत आणि भावनेने संत, जन्म मृत्यूची ना खंत टळे परी. आज पाहिले मरण, गेला भांबावून प्राण, माझ्या ज्ञानाचे कुंपण स्मशानात. लावा दुर्बीण आकाशी, फोडा परमाणू राशी, आम्ही अधाशी उपाशी आम्हा नेणे. जाता मायेची माऊली, केली बापाने सावली, आता बहीण बाईली धीर दिला. ही ही जातील गा देवा, ही ही जातील गा देवा, मग सर्वांचा सुगावा, कैसा कैसा रे लागावा आंधळ्याला, कैसा कैसा रे लागावा आंधळ्याला.